चला जय हिंद सर्व मित्रांना. ठीक आहे. PAVITRA PORTAL शिक्षक भरती. चला, निवडणूक आयोगाने सर्व ऑल परमिशन त्या ठिकाणी शालेय शिक्षण विभागाला दिलेले आहे. ऑल सर्व परमिशन त्या ठिकाणी. ठीक आहे. तर संपूर्ण लेक्चर पाहण्याअगोदर MPSC Marathi all rounder या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुमचा दुसरा टप्पा सुद्धा मित्रांनो, एक जर निवडणूक आयोग परमिशन दिली नसती तर खूप त्या ठिकाणी प्रोसेस लांबली असती, परंतु आता निवडणूक आयोगाने परमिशन दिलेली, त्यामुळे जो दुसरा टप्पा आहे तो दुसरा टप्पा तुमचा जून मध्ये संपूर्ण होणार आहे. म्हणजे लक्षात असू द्या, ही जी 21,000ची टोटल शिक्षक भरती काढलेली आहे तर 21,678 जागा, या सर्व जागा तुमच्या भरणार आहे. आणि याला जी नवीन TET एक्झाम होणार आहे तुमची, ज्याचा रोड मॅप कोर्टामध्ये परिषदेने त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे, तर त्या अगोदर म्हणजे जूनमध्ये तुमच्या जेवढ्या 21,678 ज्या जागा जाहीर झालेल्या आहेत तर या सर्व प्रोसेस तुमची दुसरा टप्पा सुद्धा जून मध्ये असणार. त्यामुळे कट ऑफ सुद्धा एक 100 पर्यंत मुलं ज्यांनी होप ठेवा, लक्षात असू द्या. आता परमिशन मध्ये ऑल दिले मी तुम्हाला, बरोबर इथं ऑल परमिशन, सर्व परमिशन तुम्हाला निवडणूक आयोगाने दिलेले. कसे दिलेले आहे तर ज्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणूक जी कार्य आहे ती पूर्ण झालेली आहे प्रक्रिया, त्या ठिकाणची तुम्ही संपूर्ण प्रोसेस करू शकता. म्हणजे लक्षात असू द्या, आता महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे एकूण 5 टप्पे आहेत. या 5 टप्प्यामधला पहिला टप्पा महाराष्ट्राचा काल त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे 19 तारखेचा. म्हणजे त्या ठिकाणची ज्याची कोणाचे समुपदेशन बाकी असेल, ज्याची नियुक्ती बाकी असेल तर त्यांना नियुक्ती देऊ शकतात, ज्यांचं समुपदेशन त्यांना समुपदेशन करू शकतात. आता हे 5 टप्पे महत्वाचे आहेत. 20 मे पर्यंत हे संपूर्ण तुमचं एक 11,085 जागा पूर्ण नियुक्ती मिळते 20 मे पर्यंत, कारण 20 मे ला शेवटचा निवडणुकीचा टप्पा त्या ठिकाणी आहे. म्हणजे त्या ठिकाणी 20 मे पर्यंत राहिलेल्या सर्व हा जो तुमचा टप्पा आहे पहिला तो पूर्ण कव्हर होईल. नंतरची प्रोसेस बघा, एक सविस्तर डिटेल त्या ठिकाणी घेतोय. बुलेटिन मध्ये रूपांतरित राऊंडची जाहीर करणं अपेक्षित करतो. हो हो, करतील, 1-2 दिवसामध्ये पूर्ण जाहीर करणार आहे. गुड आफ्टरनून सर्वांना, गुड आफ्टरनून. 2 दिवसामध्ये ही जी प्रोसेस आहे न्यूज बुलेटिनला असणार आहे, काळजी करू नका. संपूर्ण प्रोसेस शक्यता आहे उद्या सुट्टी आहे, परवा जर विचार केला परवापासून तुमची प्रोसेस आहे. एक 21-22 तारखेला ज्यांचं समुपदेशन बाकी आहे, ज्यांची नियुक्ती बाकी आहे, कुठला 19 तारखेला ज्या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे त्या ठिकाणच्या मुलांना त्या ठिकाणी नियुक्ती देऊ शकतात. एक 22 तारखेला बघा, 22 एप्रिल, 22 एप्रिलला ही प्रोसेस सुरू होऊ शकते. दुसरा टप्पा सुद्धा तुमचा या जून मध्ये असणार आहे. काय म्हणतायत, SC आहे 99 होईल 100. आणि तुम्ही जर कास्ट मध्ये असाल, ST असाल, ST असाल, SC ST OBC, तर त्या ठिकाणी नक्की होप ठेवा. ठीक आहे. आता महत्वाचं आहे जे टप्पे महाराष्ट्रामध्ये, ते टप्पे तुम्हाला माहित पाहिजे कुठल्या ठिकाणी कोणते टप्पे आहेत, ते जर माहित असेल तरच त्या ठिकाणी लक्षात असू द्या, तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता बघा या ठिकाणी हा जो पहिला टप्पा झालेला आहे निवडणुकीचा हा, तर या ठिकाणी रामटेक, नागपूर विभाग, ठीक आहे, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, बहुतेक तर गोंदियाचे, भंडारा गोंदियाचे शिक्षक त्या ठिकाणी जॉईन झालेले राहिले असतील तर चिमूर आणि चंद्रपूर. आता हा जो 19 तारखेचा टप्पा आहे, इथं ज्यांचं समुपदेशन बाकी आहे तसंच ज्यांची नियुक्ती बाकी आहे यांना नियुक्ती मिळू शकते. कधी एक 22 तारखेला प्रोसेस पूर्ण होऊ शकते, 22 एप्रिलला, 22 एप्रिल पासून ही प्रोसेस सुरू होऊ शकते, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर दुसरा टप्पा तुमचा 26 एप्रिल आहे. मग बुलढाणा जिल्हा आहे, अकोला आहे, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, मराठवाड्यामध्ये हिंगोली, नांदेड आणि परभणी. ही जी प्रोसेस आहे तर ही मित्रांनो एक 27 एप्रिल पासून ही प्रोसेस सुरू होऊ शकते, यांना नियुक्ती त्या ठिकाणी देतील. तिसरा टप्पा 7 मे ला आहे, तर 7 मे पर्यंत हे जे पहिला टप्पा दुसरा टप्पा आहे या इथल्या मुलांची सर्वांची त्या ठिकाणी समुपदेशन आणि तसं त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी पूर्ण होईल. सेम म्हणजे 30 मे त्या ठिकाणी दिले, 20 मे पर्यंत जे आहे बघा पुढचा चौथा टप्पा, सॉरी हा बघा 7 मे ला तिसरा टप्पा आहे. मग त्या ठिकाणी काही पश्चिम महाराष्ट्र भाग आहे, काही कोकणातला भाग आहे त्या ठिकाणी, ठीक आहे, संपूर्ण, आणि मराठवाड्यातला उस्मानाबाद, लातूर 2 जिल्हे आहे. हे तिसऱ्या टप्प्यामध्ये 7 मेच्या नंतर म्हणजे 8 ते 13 मेच्या दरम्यान इथले जे मुलं आहेत त्यांची नियुक्ती आणि समुपदेशन पूर्ण होऊ शकते. चौथा टप्पा 13 मेचा आहे. बघा नंदुरबार, जळगाव हे जे संपूर्ण तुम्हाला जिल्हे दिले तर 20 मे पर्यंत, 20 मे दिसतं इथं, तर 22 मे ते साधारणतः एक 25 मे पर्यंत ही प्रोसेस आहे. तर यांची पहिल्या टप्प्यातल्या 11,085 जागा आहेत, यांची संपूर्ण प्रोसेस कंप्लीट होऊ शकते 11,085 ची एक 25 मे पर्यंत. 25 मे लाच तुमचा त्या ठिकाणी बघा एक रूपांतर राऊंड जो आहे, हा रूपांतर राऊंड ज्याला कन्व्हर्टेड राऊंड आपण म्हणतो, ठीक आहे, हा राऊंड त्या ठिकाणी लागू शकतो तुमचा कधी, तर एक 25 मे ला, 25 ते 30 मे दरम्यान तुमची संपूर्ण प्रोसेस कंप्लीट होऊ शकते एक 5 दिवसामध्ये. बघा या ठिकाणी एक 25 मे, एक सेकंद, हा 25 मे ते 30 मेच्या दरम्यान तुमचा कन्व्हर्टेड राऊंड सोबत, कन्व्हर्टेड राऊंडच्या सोबत तुमचं विथ इंटरव्ह्यू वाल्यांचे सुद्धा असणार आहे, विथ इंटरव्ह्यू. मग ज्या रिक्त जागा राहिलेल्या आहेत, गैरहजर आहेत आणि बाकी तुमच्या त्या ठिकाणी विदाउट इंटरव्ह्यूच्या जागा आहेत, या सर्वांचं तुमचं जून मध्ये प्रोसेस होणार आहे. म्हणजे 21,000च्या जागा आहेत टोटल 21,000, एक सेकंद हा, टोटल तुमच्या 21,000 ज्या जागा आहेत 678 778, ठीक आहे. तर या संपूर्ण प्रोसेस तुमची एक 15 मे ते 20 मे नाही 25 मे, सॉरी 25 मे ते 15 जून दरम्यान होणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे 15 जूनला 21,678 ला पोरगा त्या ठिकाणी काय करू शकतो, शिक्षक म्हणून त्या ठिकाणी शाळेमध्ये रुजू होऊ शकतो शाळा सुरू झाल्यानंतर. म्हणजे लक्षात असू द्या, नवीन वर्षाचे जे शैक्षणिक वर्ष आहे जून पासून, तर जून मध्ये शाळा सुरू होणार, तर तुम्ही 21,678 सर्व मुलं त्या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत राहू शकता, तुम्हाला नियुक्ती त्या ठिकाणी मिळू शकते. 20 मे नंतर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी काय होणार आहे, शिक्षक भरतीला अडचण येणार नाही, संपूर्ण प्रोसेस क्लिअर. त्यामुळे आणि कट ऑफ बघा, आता कट ऑफ वर विषय जर म्हटलं तुमचं त्या ठिकाणी शिक्षक भरतीचा कट ऑफ, तर एक जनरल मुलगा जनरल एक 100 मार्कावाला दुसऱ्या टप्प्यामध्ये लागू शकतो, दुसरा टप्पा. आणि मुलाखतीला तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं, एक तुमचे मुलाखतीला 70 जरी मार्क असतील, 70 मार्क कशाला इंटरव्ह्यू साठी, तरी 70 पेक्षा कमी असेल तरीही चालतं इंटरव्ह्यू, लक्षात असू. चल 99 TET ला 9 ते 12 साठी होईल का इंग्रजी हिस्ट्रीमध्ये? कपिल कांबळे एक 9 ते 12 साठी बघा, 9 ते 12 हे तुम्हाला मी 100 जे सांगतोय ना, हे तुम्हाला सांगतोय इयत्ता पहिली ते आठवीच्या दरम्यानचं सांगतो. पहिली ते आठवी पर्यंत जे मुलं आहेत त्यांचं 100, बाकीचं मग 9वी ते 10वी 11वी त्यांचं मेरिट जे आहे थोडं हाय लागणार आहे, थोडं म्हणजे जास्तच हाय लागतं त्यांचं. ठीक आहे, इंटरव्ह्यू साठी होऊ शकतो.
सोशल सायन्स 2 ला होईल ना रे प्रियंका शहाणे? हो 2 ला होईल, काळजी करू नको, कन्व्हर्टेड मध्येच होईल. 109 मार्क आहे तुझं, ओबीसी मध्ये होईल. 109 मार्काला कन्व्हर्टेड लागून जाईल, काळजी करू नको. 109 मार्क कन्व्हर्टेड मध्ये होईल. तुमच्या कमेंट घेतो मी एकदा. हा, आणि लक्षात असू द्या, ही प्रोसेस तुमची सुरुवात होईल 22 तारखेपासून. आज विचार केला 20 तारीख आहे, 20 तारीख आहे, 22 पासून तुमची प्रोसेस सुरू होऊन जाईल. 22 मे पासून शालेय शिक्षण विभाग त्या ठिकाणी, आणि नवीन प्रसिद्धी पत्रक सुद्धा असेल बघा, एक 22 मे ला त्या ठिकाणी नवीन प्रसिद्धी पत्रक न्यूज बुलेटिनला असेल, न्यू प्रसिद्धी पत्रक न्यूज बुलेटिनला त्या ठिकाणी नक्की असेल. जसं आता त्यांनी प्रसिद्ध केलं सेम त्याच प्रकारे असणार आहे. सेकंड लिस्ट असणार आहे 15 जून, 15 जूनच्या अगोदर पूर्ण प्रोसेस कंप्लीट होणार आहे. एक सेकंड लिस्ट जी आहे तर बघा या ठिकाणी तुमची 25 मे च्या नंतर तुमची सेकंड लिस्ट आहे ती लागणार आहे सर्वांची, 25 मे च्या नंतर. 20 मे पर्यंत हीच प्रोसेस, पहिला टप्पा जे 11,085 जागा आहे तीच प्रोसेस तुमची एक 25 मे पर्यंत पूर्ण होणार आहे. 25 मे ते 15 जूनच्या दरम्यान राहिलेली सर्व प्रोसेस म्हणजे 25 मे ला त्या ठिकाणी तुमचा कन्व्हर्टेड राऊंड असणार आहे. ठीक आहे, कन्व्हर्टेड राऊंड 25 मे ला असणार आहे, त्यामुळे मग 25 मे नंतर प्रोसेस होणार आहे. आणि सर्व परमिशन दिलेलं आहे. जसा टप्पा संपन्न आहे लोकसभा निवडणुकीचा तशी परमिशन मिळणार आहे. आता पहिल्या टप्प्यावर तुम्हाला स्पष्ट सांगितलं मी तुम्हाला, या ठिकाणचे जे पहिला टप्पा आहे बघा, हे वाचून घ्या एकदा. बघा, या संदर्भात माननीय भारत निवडणूक आयोग यांनी नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणची मतदान प्रक्रिया, बघा नियुक्ती शिफारस झालेले जे मुलं आहेत त्या ठिकाणची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कारवाई करण्यास परवानगी दिली आहे. म्हणजे तिथलं मतदान झालं असेल तर आपलं महाराष्ट्र मतदान एकूण 5 टप्प्यामध्ये ठेवलं त्यांनी. जसं इतर राज्यातलं एका टप्प्यात तसं जर ठेवलं असतं, 19 तारखेला सर्व प्रोसेस आपली 19 तारखेलाच केली असती मतदानाची, तर मग लगेच आपली प्रोसेस एप्रिलमध्येच पूर्ण झाली असती आणि मे मध्ये मग राहिलेला दुसरा टप्पा कंप्लीट झाला असता संपूर्ण, जून मध्ये गरज नसती पडली. तर बघा हे जे प्रोसेस आहे पहिला दुसरा टप्पा हे जिल्ह्यावाईज त्या ठिकाणी राबवणार आहे. दुसरा एक मे जून मध्ये जाणार आहे तो बघा, रिक्त जागा, अपात्र, गैरहजर हा जो टप्पा आहे हा तुमचा जून मध्ये जाणार आहे. एक 5 जून ते 15 जूनच्या दरम्यान ही प्रोसेस असणार आहे.
चल हो बघा, ज्या 10% जागा रिक्त आहेत ही पण प्रोसेस तुमची 5 जून ते 15 जूनच्या दरम्यान होणार आहे. लक्षात ठेवा, सर्व प्रोसेस 5 जून ते 15 जूनच्या दरम्यान होणार आहे. यापेक्षा जास्त कालावधी शक्यता कमी आहे लागण्याचा. ठीक आहे, 25 ते 30 मे तारीख खरी आहे काय कसं बघा. आता या अगोदर सुद्धा मी तुम्हाला सांगितलं, असं मी म्हटलं नाही तुम्हाला की लोकसभेच्या निवडणूक झालं ही प्रोसेस होणार आहे. या अगोदर सुद्धा ही तारीख तुम्हाला सांगितली जनरली सेम. तर साधारणतः एक 30 तारीख आलेली आहे, एक अंदाज असतो त्या ठिकाणी आणि अंदाजानुसार आपण ती गोष्ट आहे ती करत असतो. 112 ला होईल ना रे, गेमिंग वाले होऊन जाईल, पार्थ गेमिंग. हो हो, 112 ला मार्काला त्या ठिकाणी आरामशीर होऊन जाईल, काळजी करू नका. ठीक. NTC महिला 112 मार्क आहेत, मार्क दोन्ही TET pass आहेत, विदाउट इंटरला होईल ना रे. ज्ञानेश्वर माने होईल, विदाउट इंटरला होईल, 112 ला होईल विदाउट इंटरव्ह्यू. रिक्त जागा खूप मोठ्या आहे बघा. पहिल्या टप्प्यातल्या तुम्हाला म्हटलं मी, पहिला जो टप्पा आहे ना, या पहिल्या टप्प्यातल्या जागा खूप साऱ्या रिक्त राहणार आहे. बघा एक सेकंड, पहिला जो टप्पा आहे या पहिल्या टप्प्यातल्या जागा आहेत ते सर्वाधिक त्या ठिकाणी रिक्त राहणार आहे. रिक्त जागा खूप आहे, जे 10% तो वेगळा आहे, रिक्त 10% ना हा वेगळ्या. बघा ह्या जागा वेगळ्या आहेत 10% वाल्या. पुन्हा आता पहिल्याच टप्प्यामध्ये 11,085 जागा निवड झालेली आहे ना, या 11,085 निवड झाली, यातल्या सुद्धा त्या ठिकाणी रिक्त जागा राहणार आहेत. आणि या सुद्धा मग तुमचा दुसरा टप्पा आहे, या दुसऱ्या टप्प्यामध्ये जागा भरणार आहे. हा दोन्ही जागा लक्षात असतो, त्यामुळे कट ऑफ आहे ते खूप खाली येणार आहे. 100 ओपन फिमेल होईल दुसऱ्या टप्प्यामध्ये, 100 ओपन फिमेल सुद्धा होईल, काळजी करू नका. TET 100 आहे, कन्व्हर्टेड राऊंडला होईल का? नाही, कन्व्हर्टेड नाही होणार. SC महिलामध्ये होईल 100ला, सोनवणे. SC मेलचं नाही होणार, महिलांचं त्या ठिकाणी कन्व्हर्टेडला होईल 100 मध्ये. NTC Manoj 113 mark आहे तर होईल ना 113 मार्काला नक्की होईल. TET 1 आहे, EWS महिला आहे, TET 96 विदाऊटला होईल का? बघा 100 मार्क आहे खूप किंवा शक्यता दुसरा टप्पा जो असणार आहे त्यामध्ये खूप रिक्त जागा आहे तर होऊ शकतं EWS मध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये. एक दुसरा टप्पा सुद्धा सांगितलं तुम्हाला, एक 5 जून ते 15 जूनच्या दरम्यान शक्यता त्या ठिकाणी आहे. 5 जून ते 15 जूनच्या दरम्यान एक दुसरा टप्पा, दुसऱ्या टप्प्यामध्ये शक्यता त्या ठिकाणी आहे. ओके, 85 ला इंटरव्ह्यूला असेल मॅथमॅटिक्स मध्ये, हा विथ इंटरव्ह्यूला असेल, विथ इंटरव्ह्यू तुम्हाला सांगितलं की 70-74 मार्काला सुद्धा होऊ शकतात.
10% जागा ज्या रिक्त आहेत त्या दुसऱ्या टप्प्यात येणार आहेत मित्रांनो, यामध्ये शक्यता खूप कमी आहे. दुसरा जो टप्पा आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये जागा या भरतील. ठीक आहे, चला थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. ठीक आहे, बुलेटिन मध्ये रूपांतरित राऊंडची यादी जाहीर करणे अपेक्षित होते हेमंत पाटील, तर हो अपेक्षित आहे, 22 तारखेला होईल तुमची, 1-2 दिवसात बुलेटिन मध्ये संपूर्ण यादी आहे ती जाहीर होणार. ओके, चला थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट.